आणि इकडे बघा मस्तपैकी युगनी लिपस्टिक लावले.
लिपस्टिक नाही सिंदूर. अरे मामा, लिपस्टिक नाही सिंदूर होतं. ती बघ किती फुलं.
संपला तुझा संभाषण? संपला
अरे एवढाच होता.
संभाषण एवढाच होता. या बघ, या असं असतं देवा. आता काय थांब केला वाटोला. कोणी केला का बरोबर? रुही तुम्हीच केला ना? आपले एक सुरमई कापले, आवरं पीस झाले ना तिथं. पाचशे रुपयाची सुरमई आणले, तीनशे रुपये प्लेट सुरमई. आवर कमाई बाबो, फुल मालामाल. म्हणून धाबं टाकायचं, जाम पैसे कमावायला भेटतात. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे सगळी मंडळी, बरी आहेत का नाही? बरी आहेत. चला मस्तपैकी दूध प्यायला घेतले बोर्नव्हिटा. वाव, लय भारी दिसतं. बोर्नव्हिटा पिऊ मस्तपैकी. सामानाला जाऊ ना, बहिणीसला आणायला जायचं आज. रुईला, युगांसला, सगळ्यांना आणायला जायचं आहे. बहिणीचा लगीन आहे. चलो, लाईक करा, फॉलो करा. ओके, चला गाईज, मस्तपैकी झालेलं आहे. अं, दूध पिऊन झालेलं आहे ना. आता गाडीवर पाणी मारू पहिले, चकाचक दिसली पाहिजे. या चॅनलला सबस्क्राईब करा, या चॅनलला सबस्क्राईब करा. फायनली झालेली आहे, मस्तपैकी क्लीन केलेली आहे आणि निघूया आता. पहिले सामान जेव आणि मग बहिणीसला जेव, मग घरी येऊ. ओके काय, तर चला फायनली पोहोचलेलो आहे मी. मस्तपैकी कॉफी प्यायला घेतलेली, कॉफीची सोय केलेली नाही. इकडं काजू बदाम नाही या, काय नाश्ता दिले नाही याने. कधी बस इकडं चिवराला घेतले. युग पण मामा काय खात? कॉफी पिता पिता पिन. अरे बाबा, लफडा करशील ना. काय रे काय? चला मस्तपैकी नाश्ता करून घेऊ, कॉफी पिऊन घेऊ आणि निघूया. आणि इकडे बघा मस्तपैकी युगनी लिपस्टिक लावले.
लिपस्टिक नाही सिंदूर. अरे मामा, लिपस्टिक नाही सिंदूर होतं.
हा, मग लिपस्टिक आणायची ना तुम्ही.
अरे
इकडे बघ योग, योग, ए योग, या काय करत? इकडे बघ, इकडे बघ ना. आरशान बघ ना तिकडे, आरशान बघ ना.
ओके चला, आवड्या मोठ्या बॅगा बॅगा घेतल्या. मला तरी वाटतं चार दोन तीन महिन्याचा मुक्काम आहे वाटतं यांचा.
चल चल,
चले ए
तुझा मामा आवाज येतो.
येतं का नाही?
हा येतो येतो.
मग ही बॅग घे, येते तर ही बॅग घे, ती गाडीपर्यंत नेशील तर तुला नेन, नाही तर नाही नेणार.
दे
गाडी कुठे आहे?
तिकडे.
दे रे देवा.
बघ
मामा
लग्नाला चालल्यान का कशाला चालल्यान काय माहिती. आवरा बोजा बिस्तारा घेऊन चालल्यान.
तू पुढे बसतोय मामाच्या गावात.
चलो गाईड, लाईक करा, फॉलो करा. निघता आता मुखाच.
डिक्की खोलतोय.
बाजून शाळेला पाहिजे होती तुला. लोक कुठल्या बाजून शाळेत
कुठल्या तू चालवता का गाडी?
मला पण चालत येत नाही.
तुला नाही चालवता? चालवता येत नाही मग मला खड्डे बिड्ड सांगित जा ना जरा, कुठं खड्डे आहेत ना कुठं नाही. आवरी पुरं बसले ना तिथं, उभी राहिले ना. गाडी चालवता का? शिकतं का?
दिसत ना
दिसतं तुला आता काय आहे?
तिथे पण असेल खड्डा.
हा का? तुझं दात कोणी खाल्यान का?
हा उंदरारी.
दात कोणी खाल्यान? उंदरावी खाल्यान?
हा
खाल्लं तेव्हा समजलं नाही का?
नाही
हा बघू इकडं
उंदरा एक आल्या का चॉकलेट एक आल्या.
तिला काय खड्डा आहे
खड्डा आहे का?
इथं लांब आहे.
तू गाडी चालवायला शिकतं का?
नाही नाही नाही.
हा शिक ना, सुसाट चालव ना.
सुट्ट्यात चालेल ना रिक्षा रिक्षाला ठोकल्यावर
सुताट नको ना चालू, सुसाट चालव.
झोपेल तो आता.
हा रिक्षाला ठोकून दे ना, आपण त्यांना नवीन रिक्षा घेऊन देऊ.
का
ठोकली तर ठोकली,
ठोकली तर ठोकली तर नवीन रिक्षा लोक येऊन देऊ नाही.
मग आपण गाडी नवीन घेऊ. मग मग पैसे आहेत का?
हा आपलेच खराब होईल, आपलेच खराब होईल.
पैसे आहेत का गाडी घ्यायला नवीन? होऊन दे ना.
टेम्पोलाच ठोकल्यावर खराब होईल ना. मग ते किती आतून दादानी कसं टेम्पोला ठोकलेला
काल ना तुम्ही टेम्पो ठोकले बोलते खरीच.
नाही ठोकली, ती जुन्या गाडीशी ठोकली.
हा का?
आवाज आला पटकन असं तो
कसा आवाज आला?
होती का तू एवढे डिटेल मध्ये सांगू का?
आवाज आला तर मला अरे आपल्या गाडीत आपल्या गाडी आपली गाडी ठोकली त्या त्या कलरची टेम्पोला ब्ल्यू.
हा
ब्ल्यू होती, मला वाटलं सफेद आहे का.
हा ब्ल्यू कलरचीच होती.
नक्की टेम्पो होती.
हो होती. तो तेव्हा नव्हता, तेव्हा तो घरी होती.
कोण?
हा, तू बरोबर होती ना त्यांच्या.
तू कुठं होती? तू कुठं होती?
घरी मी तो होत,
टेम्पोन कोण होता?
तुझा आवाज आला वाटतंय.
पण मी बघला
कसा?
हा.
टेम्पोच्या लोक असतात.
ये जा, तू झोपलेली ना, तुला स्वप्न पडलं असेल ना.
हा बरोबर, ओळखला.
अरे उलट झाला.
उलटा झाला.
तू सांगायला नव्हती का मग ठोकली तेव्हा? हा का म्हणून ठोकली असेल, तू नव्हती ना सांगायला.
नको तुम्ही फोटो
मग मग तुम्ही सांगला नाही का समोर गाडी येतं, मग अशी कशी ठोकली?
चांगला. अरे पप्पाला माहित पडलं ना काही गाडी आले का टेम्पो आले.
आज पप्पा पण होता.
तुमच्या पप्पानी पण आमचं सगळं दात पुरलं असतं सकाळी.
अरे तुम्ही तेव्हा घरी होती,
न तू कुठं होती?
रस्ता खपला चांगला ग करताना रस्ता नाही जमायला लागते.
तेव्हा आमच्या तेव्हा आमची गाडी होती. तुम्ही पटकन ठोकली तुमची गाडी, तुमची गाडी फुटली, आमची गाडी नाही फुटली.
जावा सांगू तुझ्या नवरा गाडी चालवतो का काय बघतो.
हा ग.
त्याच्या नवऱ्याने पण धरला, आम्ही पण तिथं हात टेकलं.
ती बघ किती फुलं.
संपला तुझा संभाषण? संपला
अरे एवढाच होता
एवढा
संभाषण? एवढाच होता? एवढाच होता का? शालन कुठे जातं, कितवीला जातं आता तू रुही?
मनवेला
काय काय
मनवेला
वन वे.
देवा. रुही तुझं नाव काय पुरा?
योगेश एक रस्त्यावर राहणार आहे.
वसार का वसारला राहणार आहे.
हा ही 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 ही.
या बघ, या असं असतं देवा.
थांब
आता काय थांब केला वाटोला. कोणी केला का बरोबर रुही? तुम्हीच केला ना? ते पुढे ठेव आता.
थांब थांब थांब.
याला बोलता आती गाई नुसतं हावारल्यान दोघी पण.
हो आवरले.
हा कोणी सांडवला?
थांब त्याच्यात.
थांब मीच काढून देता तुम्हाला, तुमचा नाही काय ठाव ठिकाणा मला वाटत. अख्खा सांडवला असता, अख्खा सांडवला असता सगळा, रामनाम सत्य झाला असता माझा. थांब काहीच करू नको. ओके ओके, लाईक करा, फॉलो करा. आता मी ठेवता न खाता न जाता. ओके गाईस, तर चला आल्या आता लसूण बिसून घेता. इथं जरा सामान विमान भरून आल्या न भाचीशी न भाच्यास आले न या आवरा खायला घेतल्या ना तवरा ते बर्गर बिर्गर घेतल्या न जाम द्यावी गाडीने घाण केले. थम्सअप अख्खा सांडवले. आता गाडी धवाला मला दीडशे रुपये खर्च लागेल, एवढा घ्यायला लागतं, नाही तर मामूच बोलतं काय हानीत नाही. चला आता घेऊन चालल्या जाम बिस्किटा बिस्किटा दे रे लवकर चल. तर चला आता चालल्या न मला जिमला पण यायचं आहे पटापट, यांना सोडून यायला लागेल. चला लाईक करा, फॉलो करा. I love you guys. बापरे आम्ही आलो आता घरी ना. मी किती खाऊ आणलंय मला खायला मस्त. आता खाणार बर्गर खाणार. वाव मला किती खाऊ. वाव
मामा माझे खाऊ खातो.
तुझा नाही काय माझा आहे.
माझे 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 एक एक एक
हा बघला मी आलतो तेव्हाच गणपतींचे गेलो तेव्हा ना.
काय
काय आहे?
ते का बोंबील आणल्या वाळलेलं.
हा मम्मीला खाऊ.
लाईक करा, फॉलो करा. चला मग खाऊन दे ना, पिऊन दे ना. ओके काय, तर चला आलेलो आहे मस्तपैकी आता बहिणी जिनीसला सोडून घरा. आता धाब्यावर आलेलो आहे.
जाऊ म्हणजे फंडा म्हणजे पछि जाऊ म्हणजे
जाणार आहे लेके हे काय आहे चना ड्राय. आणि बघू शकता मस्त काय तिकडे सुरमई वगैरे कापलेले आहेत मस्तपैकी. आता त्यांना पिशवीमध्ये भरणार आणि ठेवणार.
पहिला कांदा
आणि काय तुम्हाला दाखवतो मस्तपैकी सुरमई कशी पॅकिंग करून ठेवता, म्हणजे एकदम सेफ राहतं, काही टेन्शन नाही, खराब व्हायचं टेन्शनच नाही. नीट भर. अरे गुंडलली नाही नीट तूने शंकर, कैसा गुंडला तूने?
क्या बराबर है ना?
बरोबर गुंडला आहे का? ठीक आहे, बघू शकता ही आमची एक प्लेट सुरमई. असे सगळे मस्तपैकी आता भरून ठेवणार आम्ही कापलेली. एक सुरमई कापले आवरं पीस झाले ना तिथं. रास पैसे कमा, रास कमाई आहे एक सुरमईच्या मागं. टाका हाटेला कायला फक्त पैसे कमवा. नाही शंकर,
मालामाल टप्पा टप.
पाचशे रुपयाची सुरमई आणले, तीनशे रुपये प्लेट सुरमई, आवर कमाई बाबो, फुल मालामाल. म्हणून धाबं टाकायचं, जाम पैसे कमवायला भेटतात.